मार्केटसारखा सॉफ्ट, जाळीदार, टेस्टी खमण ढोकळा अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी कसा बनवायचा बघूयात व्हिडिओच्या आजच्या भागात. नमस्कार, Sonals Kitchen Vlog तुमचं खूप मनापासून स्वागत. आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. ढोकळा बनवण्यासाठी मी इथे 200 ग्रॅम बेसन म्हणजे चणा डाळीचं पीठ घेतलं. मेजरिंग कपने मोजलं तर 2 कप बेसन घ्यायचं आहे, पण शक्यतो वजनी प्रमाणच घ्या, कारण या रेसिपीमध्ये सर्व साहित्य परफेक्ट मापाने घेणं गरजेचं आहे. पाणी घ्यायचं 170 ml म्हणजेच 3/4 कप. या मापात गडबड करू नये, पाण्याचं प्रमाण परफेक्ट नसेल तर ढोकळा व्यवस्थित फुलणार नाही. हे पहा, या ठिकाणी 150 ml आहे, त्यावर मी आणखी 20 ml घेतले म्हणजे टोटल 170 ml. आता या पाण्यामध्ये 2 टेबलस्पून साखर घातली. हे लिंबू फूल आहे, ढोकळ्याला आंबटपणा येण्यासाठी आणि छान जाळी पडण्यासाठी हे वापरतात. तर हे लिंबू फूल घालायचं 1 टीस्पून. हा टीस्पून आहे आणि हा टेबलस्पून आहे. हळद अर्धा टीस्पून आणि मीठ 1 टीस्पून घ्यायचे. आता हे सर्व साखर विरघळेपर्यंत छान मिक्स करून घ्यायचे. चणा डाळीचं पीठ चाळून घ्यायची काहीच गरज नाही आहे, कारण आपण त्याला भरपूर फेटणार आहोत. आता यामध्ये थोडं थोडं चणा डाळीचं पीठ घालून फेटत जायचे. सिंपल स्टेप आहे पण खूप इम्पॉर्टंट आहे. घाई करायची नाही, आधी थोडं थोडं बेसन घालून फेटायचे आणि सर्व बेसन घालून झाल्यावर मिनिमम 5 मिनिटं फेटत राहायचे. अशा प्रकारे फेटल्याने मिश्रण हलकं होत जाईल आणि आपला ढोकळा बनेल अगदी सॉफ्ट. सुरुवातीला मिश्रण घट्ट झाल्यासारखं वाटेल, पण जसं फेटत जाल तसं ते सैल होत जातं. पाण्याचं हे प्रमाण परफेक्ट आहे. हे पहा, 5 मिनिटं फेटल्यावर मिश्रण किती मस्त हलकं झालंय. आता याला झाकून 15 मिनिटासाठी बाजूला ठेवून देऊयात. आता एका थाळीला अशा प्रकारे तेल लावून ग्रीस करून घ्यायचे. मी हा केक टीन घेतलाय. गॅसवर कढाईमध्ये 4 कप जितकं पाणी गरम करायला ठेवायचं, त्यामध्ये स्टँड ठेवायचा. चला आता 15 मिनिटं झाली आहेत, आपलं बॅटर ढोकळा बनवण्यासाठी सेट झालेलं आहे. आता यामध्ये 2 टेबलस्पून शेंगदाण्याचं तेल घालायचं आहे. ढोकळ्यामध्ये शेंगदाण्याचं तेलच वापरायचं, याचा फ्लेवर ढोकळ्यामध्ये खूप छान येतो. आता परत याला 5 मिनिटं छानपैकी फेटून घ्यायचे, जराही घाई करायची नाही. 5 मिनिटानंतर यामध्ये घालायचा 1 टीस्पून खायचा सोडा आणि सोडा ॲक्टिव्ह करण्यासाठी त्यावर 2 टेबलस्पून पाणी घालून पुन्हा छान 1 मिनिटसाठी फेटून घ्यायचं. सोडा व्यवस्थित मिक्स झाला नाही तर ढोकळ्यावर ब्राऊन कलरचे स्पॉट येतील, त्यामुळे ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. सोडाऐवजी तुम्ही इनो पण वापरू शकता. इनो वापरल्याने ब्राऊन स्पॉट येणार नाहीत, पण नीट फेटलं गेलं नाही तर ढोकळा फुलणार नाही. इनो वापरलं तर 1.5 पॅकेट घ्या, म्हणजे 1.5 टीस्पून. हे पहा, अशा प्रकारे मिश्रण छान फुलून आलं पाहिजे, तरच आपला ढोकळाही छान फुलेल. 1 मिनिट फेटल्यावर आता हे मिश्रण तेल लावलेल्या थाळीमध्ये ट्रान्सफर करूयात.
याला आता 20 ते 25 मिनिटं स्टीम कुक करायचं आहे. मध्ये झाकण उघडायचं नाही, म्हणूनच कढाईमध्ये पाणी जास्त घातलंय, म्हणजे मध्येच ते आटणार नाही. 25 मिनिटं झाली आहेत, आता उघडून बघूयात. वाव, बघा ढोकळा किती मस्त फुलून आलाय. आता यामध्ये सुरी टोचून बघूयात. सुरी अगदी क्लीन निघाली आहे, म्हणजे ढोकळा आपला व्यवस्थित शिजलेला आहे. ढोकळा पूर्णपणे थंड झाल्यावर त्यावर फोडणी द्यायची आहे. त्यासाठी गॅसवर कढाई ठेवून त्यामध्ये 2 टेबलस्पून तेल घातलं. तेल चांगलं तापल्यावर त्यामध्ये 2 चमचे मोहरी घालायची. मोहरी तडतडल्यावर 7 ते 8 हिरव्या तिखट मिरच्या उभ्या चिरून त्यामध्ये घालायच्या. त्यानंतर 10-12 कढीपत्त्याची पानं आणि अर्धा चमचा हिंग घालायचा. आता यामध्ये 150 ml पाणी, 2 टेबलस्पून साखर आणि चवीपुरतं मीठ घालायचं. एक उकळी काढायची. आता ही फोडणी ढोकळ्यावर ओतायची आहे. त्याआधी मी ढोकळा दुसऱ्या प्लेटमध्ये ट्रान्सफर करते. कडेने सुरी फिरवून कडा मोकळ्या करून घ्यायच्या. तुम्हाला वाटल्यास तुम्ही याच भांड्यामध्ये ढोकळ्यावर वरून फोडणी ओतू शकता. साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. ढोकळ्याचे हव्या त्या आकारामध्ये पीसेस करून घ्यायचे आणि मग त्यावर फोडणी ओतायची. असं केल्याने फोडणी सर्व बाजूने ढोकळ्यामध्ये झिरपून ढोकळा अगदी सॉफ्ट बनेल आणि खाताना घशात अडकणार नाही. आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हवं असल्यास ओलं खोबरं घालायचं आणि आपला मस्त टेस्टी असा खमण ढोकळा खाण्यासाठी तयार आहे. हे बघा किती मस्त अशी जाळी पडली आहे ढोकळ्याला. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओचा एंड करते, पुन्हा भेटूच नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.